महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण, आधाराचा हात तू, संकटात साथ तू, लढण्याचा ध्यास तू, हृदयी विश्वास, मनामनात राष्ट्रवादी आज. समजूनी जनमनास घेऊनी एक साथ, न्यायाचा हक्काचा दीप लावला, झोपूनी जनहितास भेदूनी काळोखास, सौख्याच्या किरणांचा सूर्य लाभला. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण, महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण. जात पात धर्म पंथ सारे एक मानले, जाऊनी तळागळात दुःख त्यांचे जाणले, नवीन पर्व आणले, विकास छंद जोडला, वादळास झेलूनी अभेद सेतू बांधला, वादळास झेलुनी अभेद सेतू बांधला. एक ध्यास अंतरी ठेवला निरंतरी, लोकक्रांतीचा वसा हाती घेऊनी, राष्ट्रवादीची हो पेटली मशाल. राष्ट्रवादी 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 हो.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या प्रयत्नातून बोल्हेगाव या ठिकाणी आयुष्मान आरोग्य मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. या भव्य आयुष्मान आरोग्य मंदिराचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते नुकताच पार पडलाय. या आयुष्मान आरोग्य मंदिर उभारणीमुळे बोल्हेगाव, नागापूर, गांधीनगरमधील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. कुमारसिंह वाकळे पाटील हे या प्रभागातून निवडून आल्यापासून त्यांनी विकास कामांचा धडाका लावून प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला आहे. रस्ते, लाईट, ड्रेनेज, गार्डन यांसारख्या सुविधा देतानाच त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करत प्रभागामध्ये आयुष्मान आरोग्य मंदिराची उभारणी करून या प्रभागातील या बाजूच्या प्रभागातील नागरिकांसाठी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. इतर प्रभागात निधी अभावी विकास कामे अडलेली असताना कुमारसिंह वाकळे पाटील यांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सहकार्यानं व मार्गदर्शनाखाली या प्रभागात विकासाचा डोंगर उभा केला आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संपत बारसकर, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, आरोग्य अधिकारी अनिल बोरके यांच्यासह प्रभागातील आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 7 मधील बोलेगाव या उपनगरामध्ये एक महानगरपालिकेच्या माध्यमातून आज एक नवीन आरोग्य केंद्र हे निर्माण झालेलं आहे. जवळपास 18 आरोग्य केंद्र हे राज्य सरकारच्या माध्यमातून नगर शहराकरता वेगवेगळ्या भागांमध्ये 18 आरोग्य केंद्र मंजूर झालेले आहेत. आणि त्याच्यातलं पहिलं प्रभाग क्रमांक 7 मधील बोलेगाव नागापूरच्या उपनगरामध्ये आज उद्घाटन झालेलं आहे. आणि निश्चित लोकांकरता खरं तर या महत्वाच्या सुविधा असतात, तिथं MBBS doctor आणि त्यांची सर्व टीम ही कार्यरत असणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच एक लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारे लोकांना सुविधा म्हणून आरोग्याच्या बाबतीमध्ये एक फार मोठा प्रश्न असतो. कोविडपासून आपण पाहतो की लोकांच्या करता ही खरं तर गरज, महत्वाची गरज होती. त्यामुळं राज्य सरकारकडे आपण प्रयत्न केला, पाठपुरावा केला, 18 आरोग्य केंद्राची आज मंजुरी मिळून याचं पहिलं हे सुरू झालेलं आहे. प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक उपनगरामध्ये ही अशा आरोग्य केंद्र असणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये आपल्या सगळीकडेच ही आरोग्य केंद्र कार्यान्वित झालेली पाहायला मिळतील.
आपण अहमदनगर महापालिकेच्या वतीने शहरामध्ये असे 18 दवाखाने, जवळजवळ एक 15,000 लोकसंख्येला एक अशा पद्धतीने आपण नव्यानं निर्माण केलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा शासनामार्फत, महापालिकेमार्फत आपल्या दारापर्यंत येत आहे. परंतु या व्यतिरिक्त माझं असं सांगणं आहे की या ठिकाणी येण्याची आपल्याला गरजच पडली नाही पाहिजे. आपण एक आयुष्यातील जे 4 सूत्रे आहे, व्यायाम केला पाहिजे, योगासनं केली पाहिजेत, प्राणायाम केलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपला आहार चांगला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले विचार चांगले पाहिजेत. आपल्या समाजामध्ये आज अनेक अपप्रवृत्तीचे विचार पसरत असतात, या सर्वांना आपण मूठमाती दिली पाहिजे. या निमित्तानं आम्ही सर्वांना एक विनंती करतो की अहमदनगर महापालिकेमार्फत आपण डेंग्यू मुक्त अभियान घेतोय. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, सध्या डेंग्यू, झिका, परत आपला व्हायरल फिवर असतो आणि मलेरिया यासारख्या रोगांचा प्रचार प्रसार चांगला होतो. आपल्या घराच्या आजूबाजूला पाण्याचे साठे असतात, खास करून स्वच्छ पाण्याचे साठे असतात. त्यात ह्या डेंग्यूच्या डासाची मादी आळ्या घालते, अंडी घालते, त्या अंड्यातून आळ्या होतात, आळ्यातून परत डास तयार होतात आणि तो डास चावल्याने आपण आजारी पडतो. आपल्याकडे चांगल्या प्रमाणात या ठिकाणी हा डेंग्यूचा प्रादुर्भाव होतोय. यासाठी महापालिकेने एक 8 आठवड्यांचं, 8 रविवारचं एक अभियान आपण चालू केलेलं आहे. या अभियानामध्ये प्रत्येक रविवारी आपण सकाळी 1 तास आपल्या घरासाठी द्यायचा आहे. हा देत असताना आपण आपल्या घरातले पाण्याचे जे साठे आहेत ते आपण तपासणी करायची आहे त्याची, आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या कुंडी आहेत, फुलदाणी आहेत, तसेच आपल्या घरामध्ये फ्रीज, कूलर असतात किंवा अडगळीचं सामान असतं, काही ठिकाणी टायर पडलेले असतात जुने, त्या ठिकाणी ह्या स्वच्छ पाणी साठते आणि या पाण्यामध्ये या डासाच्या आळ्या होतात.
तरी माझी सर्वांना, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की हे जी स्वच्छतेची सुरुवात आहे हे आपण आपल्या घरापासून करायची आहे. पुढचे 1-2 महिने आपण जर काळजी घेतली तर कुणालाही डेंग्यूचा सारख्या घातक रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि महापालिका सुद्धा यासाठी धुरीकरण करताय, परत कीटकनाशकाची फवारणी करताय. आमच्या माने मॅडम आहेत, त्या आशा वर्करच्या माध्यमातून आपल्या घरातला कंटेनरचा सर्वे करतायत. परंतु हे सर्व महापालिकेला बी आपल्या सहकार्याची गरज आहे. आपणही स्वतः घरापासून या गोष्टीची सुरुवात करावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये या डास चावल्यामुळे कुठल्याही पद्धतीचं कोणीही आजारी पडणार नाही. तो आपण असा एक पण केला पाहिजे की आपण आजारीच पडलं नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. सर्वांना या ठिकाणी मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
इथं कोणतरी बोलताना सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं मत काही लोकांनी मांडलं की कुमार भाऊ आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही. ही तुम्हाला नाही, हे आम्हाला कोणालाच वाटत नाही की कुमार भाऊ आमच्या सोबत आहे म्हणून आम्ही बी कोणाला भेट नाही. नुसता तुमचाच विषय नाही, तर आमचाच आहे. गीते मामा मला म्हणले की तुमच्या इकडचं काही तिकडं आणून द्यावं, पण आमच्या इकडचं काही तिकडं आणून देण्यापेक्षा पहिलेच घेतलेले मामा तुम्ही, असं काही वेगळं काही ठेवलेलं नाहीये. पण खऱ्या अर्थाने आपण पाहतो की बोलेगाव गावठाणमध्ये आपण आजचा हा कार्यक्रम घेतलाय आणि ह्या बोलेगाव गावठाणामधील सगळ्या सुविधा म्हणजे जर आपण पाहतो की तुमची ड्रेनेज लाईन पासून, रस्ता कॉन्क्रीट पासून, आपल्या मंदिराच्या सभा मंडपापासून तर आपल्या आरोग्यापर्यंतचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम हे कुमार भाऊ करतात. आता खऱ्या अर्थाने मी यात नागरिकांना शुभेच्छा देऊ शकत नाही की आपल्या भागात हॉस्पिटल झाले मग ते हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी तुम्हाला शुभेच्छा, कारण की दवाखान्यात जायच्या कोणी शुभेच्छा देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ती शुभेच्छा कशी द्यावं हा बी या ठिकाणी प्रश्न वाढला. पण सुविधा म्हणून जर आपल्या पुढं आज कुमार भाऊंनी एक चांगला विचार करून आपल्या समोर हे हॉस्पिटल उभं केलंय. हॉस्पिटल आता बरेच जणांच्या बोलण्यातून आलं की हे आरोग्य मंदिर आहे, आरोग्य समजा केंद्र आहे, तर तुमच्या माहिती करता सांगतो की शैक्षणिक दृष्ट्या समजा जर इथं आपण सगळेजण आलेलो होतो, आता इथं माने मॅडम स्वतः त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी सांगितलं की कशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी दिल्या जातील. पण आमची एक महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून आमची एक जी माहिती आहे, ह्या आरोग्य केंद्रामध्ये MBBS शिक्षण झालेले. MBBS म्हणजे आपण पाहतो की BHMS आणि BAMS आणि MBBS आणि MBBSच्या पुढचं बी स्पेशलिस्ट असतं. अशा प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी आपल्याला ट्रीटमेंट देणार आहेत. म्हणजे मोठे मोठे हॉस्पिटल जे आपल्याला माहीत असतं की आपल्याला घडीभर दीपक हॉस्पिटल माहिती आहे, घडीभर डवले हॉस्पिटल माहिती आहे, आपल्या आजूबाजूचे जे सगळे मोठे हॉस्पिटल माहिती आहेत, ह्या सर्व डॉक्टर लोकांचं शिक्षण हे MBBS आणि मग त्यात काहीतरी स्पेशल असतात. तर या ठिकाणी जे डॉक्टर बसणार ते सुद्धा MBBS आहेत. फक्त आपल्याला होतं काय माहिती आहे का, ते ह्या ईद होऊन बसले का मोठे वाटत नाहीत.
मोठी बिल्डिंग बांधली आणि त्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायला गेलो आणि आपले पैसे जादा गेले का आपण खुश होतो, आणि थोडक्यात कमी पैशातील इलाज जर आपलं होत असलं तर आपल्या अडचण नाही राहत, काही समाधानकारक नाही. पण ही लोकांपर्यंत माहिती गेली पाहिजे.
आज आपल्या बोलेगाव प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्फत अतिशय चांगला महानगरपालिकेचा दवाखाना आपल्या या सेवेमध्ये, आपल्या प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकांच्या सेवेमध्ये तयार झालेला आहे. अतिशय अद्ययावत डॉक्टर आणि त्यांची यंत्रणा या ठिकाणी आहे. तर सर्व नागरिकांनी, प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व नागरिकांनी या ठिकाणी या सगळ्या आपल्या डॉक्टरांचा आणि महानगरपालिकेने केलेल्या या दवाखान्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी या ठिकाणी येऊन हा दवाखाना पाहावा व याचा लाभ घ्यावा, हीच या ठिकाणी मी विनंती करतो.